भंडारा नगर परिषद मुख्याधिकारी यांनी मान्सून पूर्व तयारीचा आढावा घेतला. पूरपरिस्थितीत जीवित व वित्तहानी टाळण्यासाठी यंत्रणा सज्ज. करण कुमार चव्हाण, मुख्य अधिकारी, भंडारा. हवामान खात्याच्या अंदाजानुसार यंदा सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता लक्षात घेता सर्व विभागांनी पूरपरिस्थितीत जीवित व वित्तहानी टाळण्यासाठी यंत्रणा सज्ज ठेवावी आणि आपत्तीपूर्व सूक्ष्म नियोजनावर भर द्यावा, अशा सूचना नगर परिषद भंडारा मुख्य अधिकारी श्री करण कुमार चव्हाण यांनी नगर परिषद भंडारा येथील सर्व कर्मचाऱ्यांना दिल्या. नगर परिषदेत आयोजित मान्सूनपूर्व तयारी बैठकीत ते बोलत होते. यावेळी भंडारा नगर परिषदेतील वरिष्ठ अधिकारी तसेच सर्व विभागाचे अधिकारी उपस्थित होते. पूरपरिस्थितीत नागरिकांना शुद्ध पाण्याचा पुरवठा करण्यासाठी आवश्यक उपाययोजना, पाऊस अधिक झाल्यास दळणवळण आणि वाहतूक सुविधा कार्यरत राहतील याची दक्षता घ्यावी, पावसाळ्यात 24 तास यंत्रणा कार्यरत ठेवण्याचे निर्देश त्यांनी दिले आहेत. भंडारा शहर हा वैनगंगा नदी पात्राला लागून असून जिल्ह्यात दरवर्षी भंडारा शहराला पुराचा फटका बसतो. पूर परिस्थितीमध्ये सामान्य नागरिकांना त्रास होऊ नये त्यासाठी त्यांनी 24/7 म्हणजेच 24 तास यंत्रणा काम करणार याबाबत माहिती मुख्याधिकारी यांनी दिली.
आपला दरवर्षीचा अनुभव आहे की ऑगस्टच्या शेवटी शेवटी आणि सप्टेंबरच्या मध्यामध्ये आपल्याला भंडारा शहरामध्ये थोडा पूर परिस्थितीचा सामना करावा लागतो, कारण वैनगंगा नदी आपल्या अगदी लागून शहराला लागून वाहते. त्यामुळे आम्ही आमची SOP तयार आहे. सर्वप्रथम तर 24/7 कंट्रोल रूम नगर परिषदमध्ये राहणार आहे, त्यामध्ये कर्मचारी नियुक्त राहतील. दुसरं, शहरामध्ये जे मोठे नाले आहे ज्यामुळे लोकांच्या घरामध्ये पाणी शिरतो, ते मोठे नाले साफसफाईचं काम आमचं सुरू झालेलं आहे. त्यानंतर खात रोडवर साधारणतः दरवर्षीचा अनुभव आहे की खात रोडचा जो परिसर आहे, रुक्मिणी नगर वगैरे, इथे पण पाणी घुसतो, तर त्यासाठी देखील तिथल्या जे नाले आहे त्या मोकळे करणं आम्ही सुरू केलेले आहे. नॅशनल हायवेला लागून जे दोन नाले आहे मोठे, ते देखील साफसफाईचं काम आमचं आता सुरू आहे. त्यानंतर शहरामधील पाणी, शहरात पाणी वाढल्यानंतर आपल्याला माहिती आहे टाकळी परिसर आणि खात रोडवर पाणी वाढतो, त्यामुळे जे पंपिंग हाऊस आहे आपलं वैनगंगेच्या काठावर, त्याचं देखील इन्स्पेक्शन आमचं झालेलं आहे. गोचे खुदच्या अधिकाऱ्यांशी आमचा डेली कॉन्टॅक्ट असतो. इनफॅक्ट उद्याच माननीय जिल्हाधिकारी महोदय आणि आम्ही वैनगंगा नदीच्या काठावरचा जो तो पंपिंग हाऊस आहे त्याला आम्ही व्हिजिट पण करणार आहे, जेणेकरून पंपिंग हाऊस चांगल्या प्रकारे जर सुरू राहिला तर शहरामध्ये पाणी साचून राहणार नाही आणि त्या पाण्याचा